चला तर मंडळी, Suvarna's Kitchenमध्ये आज आपण भरपूर एनर्जी देणारे, रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे आणि भरपूर प्रोटीन कॅल्शियम असणारे ड्रायफ्रूट लाडू घरच्या घरी कसे बनवायचे ते बघूया. तर इथं तुम्ही बघू शकता, लाडू अजिबातही आतमध्ये चिकट किंवा चिवट झालेला नाही आहे आणि खायला अप्रतिम टेस्टी झालेले आहे. तर याची रेसिपी खूप साऱ्या ताईंनी मागितली होती. आज Suvarna's Kitchenमध्ये आपण ड्रायफ्रूट लाडू कसे करायचे ते बघूया. तर इथे सर्व काही प्रमाणानुसारच सांगितलेले आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. यासाठी इथे घेतले 100 ग्रॅम बदाम, 100 ग्रॅम काजू, 50 ग्रॅम अक्रोड, 50 ग्रॅम पिस्ता. सर्व ड्रायफ्रूट इथे मी सुरीनेच एक एक कापून घेतलेला आहे. तर इथे मी एकाच प्लेटमध्ये सर्व काही एकत्र करून घेतले. आता सुरुवातीला शेगडीवरती जाड बुडाची कढई ठेवायची आहे. कढई चांगली गरम झाली की गॅस एकदम बारीक करायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये 2 चमचे खसखस घालायची. खसखस मंद आचेवरती आपल्याला हलकीशी थोडीशी भाजून घ्यायची आहे. त्यानंतर ती एका ताटामध्ये किंवा भांड्यामध्ये काढून घ्यायची. त्यानंतर पुन्हा कढईमध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप टाकायचं आहे. तूप थोडंसं हलकंसं गरम असतानाच यामध्ये आपल्याला कापलेले ड्रायफ्रूट टाकायचे आहे. या लाडूसाठी आपल्याला इथे साजूक तुपाचाच वापर करायचा आहे. सर्व ड्रायफ्रूट आपल्याला हलकेसे छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे. पण भाजत असताना गॅसची फ्लेम आहे ना एकदम बारीक किंवा मीडियम ठेवा. एकदम मोठ्या आचेवरती आपल्याला हे ड्रायफ्रूट भाजायचे नाही आहे. हलकासा थोडासा त्यांचा रंग चेंज झाला की आपल्याला हे लगेच काढून घ्यायचे, खूप जास्त हे करपट करायचे नाही. आता इथे ड्रायफ्रूटचा कलर थोडासा चेंज झालेला आहे आणि छान मस्त क्रिस्पी झाले ते. तर आता हे पण मी एका ताटामध्ये काढून घेतले. सर्व साहित्य आपल्याला एकाच भांड्यात टाकायचे आहे. पुन्हा ह्याच कढईमध्ये इथे मी 1 चमचा साजूक तूप टाकलं. त्यामध्ये आपल्याला 50 ग्रॅम मगज बी, 50 ग्रॅम भोपळ्याची बी असते जी हिरव्या रंगाची असते, पंपिंग्स बी, आणि 50 ग्रॅम सनफ्लावर्स बी, सूर्यफुलाची बी. तर ह्या सर्व काही बिया आपल्याला मंद गॅसवरती ना चांगल्या फुलेपर्यंत छान अशा भाजून घ्यायच्या आहे. तर त्या भाजत असताना ना छान अशा मस्त फुलतात त्या, तर खायला खूप छान लागतात आणि यामध्ये भरपूर कॅल्शियम प्रोटीन असतं, तर आपल्या हाडांसाठी खूप चांगले असतात ह्या बिया. या पण आपण लाडूमध्ये घालणार आहोत. 2-3 मिनटं आहे ना मी छान अशा मंद गॅसवरती ह्या बिया भाजून घेतल्या. आता ह्या पण आपल्याला ताटामध्ये जिथे आपण ड्रायफ्रूट काढलेले त्यातच टाकायचे आहे. तर बी काढून घेतल्यानंतर आता त्याच कढईमध्ये पुन्हा आपल्याला 1 चमचा साजूक तूप टाकायचं आहे. हे लाडू शुगर फ्री असल्यामुळे इथे आपल्याला साखरेचा किंवा गुळाचा अजिबातही वापर करायचा नाही आहे. आता इथे मी 50 ग्रॅम बेदाणे घेतलेले आहे, ज्याला आपण पिवळा मनुका किंवा मग किसमिस म्हणू शकतो. 50 ग्रॅम काळे मनुके टाकायचे, पण इथे काळे मनुके माझ्याकडे कमी होते, 25 ग्रॅम मी टाकले. तर चला आता हे पण छान मस्त तुपामध्ये भाजून घेऊ.
1-2 मिनटं मंद आचेवरती यालाही छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. सर्व पदार्थ भाजत असताना गॅसची आच आहे ना कुठेही वाढवायची नाही आहे. मीडियम किंवा एकदम लो फ्लेमवरती आपल्याला हे सर्व काही ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे, त्यामुळे याची ना टेस्ट छान लागते. सर्व पदार्थ आपले भाजून झालेले, यामध्ये तुम्ही अंजीर पण भाजून टाकू शकता. त्यानंतर आता इथे मी सीडलेस खजूर घेतलेली आहे. तर बऱ्याच ब्रँडच्या सीडलेस खजूर आपल्याला मार्केटमध्ये बघायला मिळतात, तर ह्या खूप छान असतात लाडूसाठी. तर इथं मी भक्ती ब्रँडचा आहे ना हा सीडलेस खजूर घेतलेला आहे, तर तुम्ही कोणत्याही कंपनीचा घेऊ शकता. इथं मी 2 पॅकेट काढून घेतलेले आहे 500-500 ग्रॅमचे, म्हणजे 1 किलो सीडलेस खजूर मी घेतली. सीडलेस खजूरमुळे ना लाडू आपले अजिबातही चिकट होत नाही. तुम्ही जर बीवाली खजूर वापरली तर त्यामुळे तुमचे लाडू ना चिकट होतील, दाताला चिटकतील आणि खायला व्यवस्थित लागत नाही. तर ह्या सीडलेस खजूरचे लाडू ना खूप छान होतात, खायलाही मस्त लागतात. अशा प्रकारे मी सर्व काही सुरीने ना कापून घेते, एकदम बारीक बारीक कापून घ्यायची. मिक्सरला आम्ही करत नाही बारीक, कारण मिक्सरचं भांडं कधी कधी खराब होऊन जातं. आता मी इथे मोठं एक घमेलं घेतलेलं आहे कटोरा, त्यामध्ये सर्व काही परतलेले ड्रायफ्रूट टाकले आणि शेवटी आपल्याला खोबरं पण परतायचं आहे. मी खोबऱ्याचे काप करून मिक्सरला पण बारीक करून घेतलेले आहे. एकदम बारीक चुरा करायचा आहे खोबऱ्याचा, त्यामुळे ड्रायफ्रूट लाडूची टेस्ट अजून पण छान होते. खोबरं एकदम हलकंसं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, खूप जास्त याला लाल करायचं नाही आहे. आणि भाजत असताना आहे ना गॅसची आच एकदम मंदच ठेवायची आहे. तर हे बघा अशा रंगावरती आलं की लगेच आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर ड्रायफ्रूट आपण काढलेले त्यामध्येच काढून घेतोय. त्यानंतर आता शेवटी आपल्याला खजूर पण परतायची आहे, छान मस्त तुपामध्ये भाजून घ्यायची आहे. तर मी आधी 2 चमचे तूप टाकलं, शेवटी शेवटी आपल्याला पुन्हा 1 चमचा तूप टाकायचं आहे. सर्व काही खजूर इथे मी कढईमध्ये काढून घेतली. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम मंद किंवा मीडियम मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवरतीच आपल्याला ही खजूर आहे ना सुरुवातीला छान तुपामध्ये भाजून घ्यायची आहे. सुरुवातीला आपल्याला ही खजूर आहे ना थोडीशी कडक वाटते, पण ज्यावेळेस आपण तिला गरम करतो ना त्यावेळेस ती मस्त सैल होते आणि नरम होते. शेवटी शेवटी ना गॅस एकदम मंद करायचा आहे. जवळपास आपल्याला 7 ते 8 मिनटं लागतात खजूर परतायला. जोपर्यंत कढईला गोळा सुटत नाही आणि खजूर छान अशी मस्त मऊ होत नाही तोपर्यंत आपल्याला ती छान तुपामध्ये भाजून घ्यायची आहे. शेवटी शेवटी खजूरचा गोळा आहे ना कढईपासून सुटायला लागतो, त्यावेळेस समजायचं की आपली खजूर आहे ना छान मस्त भाजली गेली आहे. तर इथं तुम्ही बघू शकता मिक्सरला बारीक न करता छान खजूर आपली मस्त भाजली आणि तिचा असा गोळा लदगा तयार झालेला आहे. यावेळेस आता शेगडी बंद करून टाकायची, यापेक्षा जास्त भाजू नका किंवा परतू नका, नाहीतर मग जास्त कडक होतील लाडू. आता आपल्याला ही गरम गरम खजूर आहे ना ड्रायफ्रूटमध्ये टाकायची आहे आणि चमच्याने सुरुवातीला आहे ना थोडीशी मिक्स करून घ्या, कारण ती गरम असते तर हाताला चटका बसू शकतो. हवेशीर ठेवा, थोडा वेळ फॅन खाली ठेवा, थोडीशी कोमट होऊ द्या खजूर आणि त्यानंतर मग तुम्ही हाताने पूर्ण मिक्स करू शकता. तर इथे मी आता कोमट झाल्यानंतर आहे ना आपण जशी कणिक मळतो ना तसंच हे सर्व काही एकदम एकत्र करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे गरम असतानाच थोडंसं करून घ्यायचं.
आणि छान असा त्याचा गोळा करून घ्यायचा. आता आपल्याला याचे छोटे छोटे ड्रायफ्रूट लाडू वळायचे. तर हे लाडू वळायला खूप सोपे असतात, जास्त वेळ लागत नाही, पण दिसायलाही खूप मस्त दिसतात. तर हे बघा, एक लाडू मी तुम्हाला इथे करून दाखवला. अशाच साईजमध्ये आपल्याला हे सर्व लाडू करायचे. जवळपास 1-1.5 वर्षापासून आपला लाडूचा बिझनेस चालूच आहे. तर आपल्याकडे ड्रायफ्रूट लाडू, डिंकाचे, खारी खोबऱ्याचे, मेथीचे, शेंगदाण्याचे, तिळाचे सर्व प्रकारचे लाडू होतात. आणि लाडूची ऑर्डर तुम्हाला द्यायची असेल तर स्क्रीनवरच्या नंबरवरती तुम्ही देऊ शकता. तुम्हाला घरपोच लाडू येऊन जाईल, कुरिअर फ्री असेल. सर्व लाडूचे रेट पण त्यावरती समजतील. तर अशा प्रकारे आपले इथे ड्रायफ्रूट लाडू झालेले आहे. आणि ज्या पण ताईंना घरी वेळ आहे तर तुम्ही माझी रेसिपी बघून नक्कीच ट्राय करा. तर इथे मी तुम्हाला एक लाडू तोडून पण दाखवते. तर हे बघा, आतमध्ये अजिबात चिकट किंवा चिवट झालेला नाही आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.